Tu hi re maza mitawa या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं, अर्णव खूप इमोशनल झालेला असतो. त्याने ईश्वरीने दिलेली गोधडी अंथरलेली असते आणि तो तिथे बसलेला असतो. इतक्यात अंजली येते आणि त्याला विचारते काय झालं. त्यावरती तो सांगू लागतो की हे गिफ्ट मला तिने दिलेलं आहे, त्याबद्दल चर्चा होते आणि खूप आवडतं सर्वांना. तो म्हणतो की ईश्वरी मला सोडून आता इंदोरला निघून जाणार आहे. त्यावरती अंजलीला खूप वाईट वाटतं आणि ती म्हणते हो अरे खूप छान नेचर आहे तिचं, मला तर वाटलं होतं की मला खूप छान मैत्रीण मिळाली आहे, परंतु असं कसं चाललेत ते, आपणही इंदोरवरून आलोच होतो की इथं, असं ती म्हणते. त्यानंतर अर्णवला खूप वाईट वाटत असतं की ती निघून जाणार आहे. अंजली म्हणते इथे स्कोप आहे ना मुंबईमध्ये, तिला खूप साऱ्या अपॉर्च्युनिटीज आहेत, मग का चालली आहे? अर्णव म्हणतो त्याबद्दल मला आयडिया नाही आहे, कारण त्याला खूप वाईट वाटत असतं ईश्वरी त्याला सोडून आता कायमची निघून चालली आहे. इतक्यात अंजली शांत होते, कारण तिला आठवतं आजी म्हणालेली असते अर्णव आणि ईश्वरी या दोघांची जवळीकता वाढता कामा नये, कारण ती अर्णवसाठी योग्य नाही आहे. अर्णव आता म्हणतो की मी ईश्वरीला इंदोरला जाऊच देणार नाही, ह्या विचाराने तो खूप आनंदी.